अ, नमस्कार, मी संतोष भागवत, नेक्सस फाउंडर. आज आपण आलेलो आहोत हडपसरमध्ये आणि आज आपण अ, आपल्या नेक्ससच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी अ, आलेलो आहोत, तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, तर अ, साधारणपणे आपण नेक्ससचे प्रोडक्ट यूज केले, तर त्याच्याबद्दल थोडासा आपला अभिप्राय हवा आहे मला.
बरोबर.
अ, त्या अगोदर काय त्रास होत होता आणि आपले प्रॉडक्ट यूज केल्यानंतर अ, किती फरक वाटला आणि त्यात ते पण सांगा की कोणकोणते प्रॉडक्ट यूज केले.
नक्की. हं. बरोबर.
ठीक आहे सर, तुमचा परिचय द्या अगोदर.
अ, माझा परिचय, माझं नाव अनिल शहाणे. अ, मी प्रॉपर हडपसरमध्येच राहतो आणि माझं शेवाळवाडीला एक ज्वेलरीचं दुकान आहे. ठीक आहे. एक अठ्ठावीस ऑक्टोंबरला मला सकाळी उठल्यानंतर त्रास झाला की मला समोरच्या सर्व वस्तू दोन दोन दिसायला लागल्या.
अरे बापरे.
हां, तर त्या दोन दोन दिसल्यामुळे मला काय करावं हे सुचत ना पहिल्यांदा की हे आज.
ओके. त्यासाठी तुम्ही काही ट्रीटमेंट घेतली होती का सर?
हां, त्यानंतर मी वेगवेगळ्या I स्पेशालिस्टला, त्यानंतर मी एक हडपसरमध्ये नोबल हॉस्पिटल आहे तिथेही ॲडमिट झालो तीन दिवस.
ओके. ओके. ओ ओके. अरे बापरे.
ठीक आहे.
हं.
पण त्यांनी स्टेरॉइड दिले, पण मला त्याचा काही इम्पॅक्ट नाही झाला.
हं.
उलट मला जे क्लिअरिटी होती ती वाढत जाय, क्लिअर व्हायच्या ऐवजी ती अंधुकच होत गेली मला.
अरे बापरे.
त्यामुळं माझं जे डबल विजन आहे ते भयंकर वाढलं.
हं.
त्यामुळे मला एवढा त्रास व्हायला लागला की शेवट माझा हा पर्याय होता की मी एका ग्ला डोळ्याला ब्लाइंड करून एकाच डोळ्याने मी सर्व पाहायचा प्रयत्न करायचो.
वाढलं. हं. अरे. कोणत्या बाजूने त्रास होत होता सर तुम्हाला?
मला हा डाव्या डोळाचा आहे ना तो डावा डोळा मूव्ह होत नव्हता आणि उजव्या डोळ्याची ऑपरेशन व्यवस्थित होते, पण डाव्या डोळ्याचं ऑपरेशन म्हणजे मुवमेंट आहे ते बंद झाली होती.
हं. आणि अ, ओके. हं. आणि लेफ्ट साईडला हँड लेग्सला काही प्रॉब्लेम होत होता?
नाही नाही, बाकी बाकी डोळ्यालाच त्रास झाला होता.
ओके, फक्त डोळ्याचा प्रॉब्लेम जास्त होता. बरं.
त्यानंतर ते ॲक्च्युली मेडिकल टर्ममध्ये त्याला असं म्हणतात की डिप्लोपिया एक मेडिकल टर्म आहे.
डिप्लोपिया. ओके.
त्यामध्ये काय होते, एक नस आहे ती पॅरलाइज झाली होती माझी आणि त्या नस पॅरलाइज झाल्यामुळं मला हा त्रास होत होता.
ओ हो.
आणि त्यानंतर माझं सुदैव की मला आपण भेटलात, हां, संतोष भागवत साहेब भेटले आणि त्यांनी माझ्या एक म्हणतात ना की आपुलकीने एक गोष्ट त्यांनी मला सांगितली की तुम्ही माझं एक प्रोडक्ट आहे की जे तुम्ही वापरा, कदाचित तुम्हाला त्याचा इम्पॅक्ट दिसून येईल.
संतोष भागवत. <laughs> नक्की नक्की.
पहिल्यांदा तर माझा थोडासा विश्वास कमी होता, कारण मी ऑलरेडी मोठ्या मोठ्या ट्रीटमेंट घेतलेल्या आहेत.
हां. बरोबर आहे.
ठीक आहे. आणि त्यानंतर आता ह्या ट्रीटमेंटच्याकडून आली, त्यांनी मला दोन प्रोडक्ट दिले.
ओके. हां.
एक दिलं की संजीवनी रस दिला आणि दुसरा दिला सेल रिन्यू.
ओके. सेल ओके.
ह्या दोन प्रोडक्टच्या बाटल्या दिल्या.
हां.
आणि तुम्हाला सांगतो की जास्त नाही, मला आठ दिवसामध्ये माझी क्लिअरिटी हळूहळू हळूहळू दिसायला लागली आणि पंधरा दिवसामध्ये माझं टोटल जे डबल विजन होतं ते सर्व काही निघून गेलं आणि आता मी ॲज अ नाव नॅचरल जसं पहिलं पाहत होतो तसं मी पाहायला लागलो.
हां. ओके. जबरदस्त, जबरदस्त. ओके. चला, व्हेरी गुड sir.
आणि ह्याबद्दल मी तुमचे तुमचे जे म्हणजे तुमचे जे कोण टीम असेल, जे प्रॉडक्ट हे डेव्हलप केलं आहे, त्यांना मी खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो.
<chuckles> Nexus team, Nexus team. हं.
आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही अशा प्रकारे मला जसं सजेशन केलं आहे तसं खूप लोकांना ह्याचा बेनिफिट व्हावा हीच मी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देतो.
नक्की, नक्की. नक्की सर, नक्की.
आणि मला अजून बोलायला शब्द नाही, कारण I am मला हा
नाही, नाही sir, I am actually I am मी स्वतः इतकं सॅटिस्फाय की माझ्यामुळे कोणाच तरी एक चांगलं आरोग्य झालेलं आहे आणि मी आपली लकीली भेट झाली, त्यापासून मनापासून धन्यवाद सर तुमचं आणि तुम्हाला भविष्यात पण चांगलं आरोग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना बस.
खूप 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 <laughs> नक्की नक्की. आणि मला तुम्हाला तुमच्या team thank you so much.
<chuckles>
आणि तुम्हालाही तुमच्या सर्व टीमला असंच प्रोग्रेस करत राहा.
नक्की, नक्की. Okay sir.
आणि आपण तो म्हणतो की नेहमी कोणाला काही न व्हावं, पण जर बाय चान्स अनफॉर्च्युनेटली काय झालं तर त्यांचे जे प्रोडक्ट आहेत ते दोन नक्कीच सगळ्यांना उपयोगी पडतील असं माझी आशा आहे.
नाही, नाही. नक्की, नक्की सर. नक्की सर. धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.